नमस्कार, मी संदीप खळे. आज आपण मुंबईमध्ये आलोय. मुंबईमध्ये पाचव्या टप्प्यातील लोकसभा निवडणुका ज्या आहेत त्या पार पडतायत. राजकीय वातावरण तापलेलं आहे. नरेंद्र मोदी यांनी कालच मुंबईमध्ये सभा घेतली आणि त्यानंतर या मुंबईमध्ये नक्की वातावरण काय आहे, मुंबईकर कोणासोबत जाणार आहेत, महायुतीसोबत जाणार आहेत, महाविकास आघाडीसोबत जाणार आहेत, नरेंद्र मोदींना साथ देणार आहेत की उद्धव ठाकरेंना साथ देणार आहेत की राहुल गांधींना मुंबईमध्ये साथ भेटणार आहे, याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पूर्व लोकसभा मतदारसंघामध्ये आहोत. उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून संजय दिना पाटील हे निवडणूक लढवत आहेत, तर भाजपाकडून मिहीर कोटेचा जे आमदार आहेत ते लोकसभेचे उमेदवार आहेत. नक्की मुंबईकरांना काय वाटतंय हे आपण जाणून घेऊ. bhandupमध्ये आहोत आता आपण. bhandup विधानसभेतील नागरिकांशी चर्चा करू की नक्की ते या सरकारबाबत त्यांचं मत काय आहे, त्यांना काय वाटतंय याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागलेली माहिती आहे का तुम्हाला? निवडणूक कोण उमेदवार आहे इथं?
संजय दिना पाटील.
त्यांच्या विरोधात कोण आहे?
मिहीर कोटेचा.
कुणाची हवा दिसते?
संजय दिना पाटील.
संजय दिना पाटील. काल नरेंद्र मोदींची सभा झाली, माहिती आहे का तुम्हाला?
नाही, मला ते
नरेंद्र मोदींनी मुंबईवर लक्ष केंद्रित केलंय. भाजपा जो पक्ष आहे त्याला मुंबईवर आपले खासदार निवडून आणायचे, येऊ शकतात का?
येऊ शकतात ना.
मिहीर कोटेचा उमेदवार आहेत भाजपचे.
मिहीर कोटेचा गॅरंटी कमी आहे.
का बरं?
कारण तशी कामं पण नाही त्यांनी केली.
मिहीर कोटेचांची कामं नाही झाली.
आमदार केली.
संजय दिना पाटील का वाटतंय तुम्हाला?
ते आहेत चांगले कार्यकर्ते आहेत.
चांगले कार्यकर्ते. या आधी कामं केलेली त्यांनी?
हो, केलेले आहेत.
निवडणूक सुरू आहे, माहिती आहे का?
हो, माहिती आहे ना.
उमेदवार कोण आहे तिकडे? कुठे या मतदारसंघामध्ये?
इथं पण हे आहेत ना दिना पाटील.
संजय दिना पाटील. मिहीर कोटेचा आहे त्यांच्या विरोधात.
कोण?
मिहीर कोटेचा भाजपकडून आहे. संजय दिना पाटील आणि मिहीर कोटेचा यांच्यामध्ये
त्याला काय विचारू नका, फक्त वोटिंग आहे तेवढं सांगू शकतो मी बस.
मोदी साहेबांची जी सभा झाली.
मला कोणाचंच काही विचारू नका, मी काही सांगू शकत नाही.
निवडणूक सुरू आहे, माहिती आहे का? निवडणूक सुरू आहे, माहिती आहे का?
नाही माहिती.
मतदान नाही करत तुम्ही?
अच्छा, इलेक्शन तर हा हा माहिती नाही.
कोणत्या मतदारसंघात करता मतदान तुम्ही?
असं अजून काय ठरलेलं नाही कोणाला.
नाही, मतदारसंघ कोणता, उमेदवार कोण आहे?
नाही नाही, असं काय.
हा? संजय दिना पाटील. त्यांच्या विरोधात कोण आहे?
त्यांच्या विरोधात आहे
मिहीर कोटेचा आहे. तर काल मोदी साहेबांची सभा झाली, तर समाधानी आहेत का लोक मोदी सरकारवर आता?
आता कोण नाही समाधान.
का समाधानी नाही?
काय नाही, बेकार बेरोजगार करून टाकलं सगळ्यांना. काय काय रोजगार दिला आहे?
मागच्या दोन निवडणुकीमध्ये जे मोदींची हवा होती ती आता दिसते का?
काय नाही.
मुंबईकर मग कोणाला साथ देतील?
तर मुंबईकर शिवसेनेला साथ देणार.
शिवसेनेला, उद्धव ठाकरेंची शिवसेना.
हा, उद्धव ठाकरे.
संजय दिना पाटील काँग्रेसमधून शिवसेनेकडे आलेत, त्याचा फायदा होईल त्यांना की तोटा होईल?
फायदा होणार आहे.
फायदाच होईल. अजून काही नागरिकांशी बोलू.
इलेक्शन चालू आहे, माहिती आहे?
हमको नहीं मालूम है.
नहीं मालूम. वोटिंग नहीं करते?
वोटिंग करते, लेकिन अपना इधर का नहीं है, गाँव का है.
गांव का है क्या? तुम करते इधर वोटिंग?
नहीं, हम गाँव वाले.
गाव वाले. मतदान करता का मतदान?
हो, करतो ना.
कोणत्या मतदारसंघात?
bhandup.
bhandup मध्ये कोण आमदार कोण आहे तुमचे?
रमेश कोरगावकर.
आणि खासदार कोण आहेत?
मनोज कोटक.
मनोज कोटक. आता मनोज कोटकांची उमेदवारी नाकारली, भाजपने उमेदवार बदललाय.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
मिहीर कोटेचा उमेदवार कसे आहेत?
आता तर आपल्याला त्यांच्याबद्दल माहिती नाही का जास्त, त्याच्यामुळे आपण त्यांच्याबद्दल नाही.
मनोज कोटकांनी काम केले का?
केलेले आहेत ना.
संजय दिना पाटील यापूर्वी इथले खासदार राहिलेले आहेत.
संजय दिना भाऊ जुने जुने व्यक्ती आहेत ते.
परत उभे राहिले ते. आता कशी लढत कशी होईल?
लढत तर जोरातच होणार ना.
जोरात होईल. कशी होईल? उद्धव ठाकरे विरुद्ध मोदी होईल की मिहीर कोटेचा विरुद्ध संजय दिना पाटील?
बीजेपीला मनसेचे साथ असल्या कारणाने थोडासा त्यांचा प्रेशर जास्त असेल.
बीजेपीचा?
हो.
मनसेचे कार्यकर्ते काम करतील का बीजेपी?
करणार ना.
कारण स्थानिक पातळीवर बीजेपी आणि मनसेचा वाद राहिलेला आहे.
नाही नाही, वाद जरी असला तरी राजसाहेबांच्या आदेशापुढे कोणी पुढे जाणार नाही.
आणि जी शिवसेना आहे उद्धव ठाकरेंची, त्याला त्याचा फटका बसेल का मनसे आणि भाजप एकत्र आल्यामुळे?
प्रश्न प्रश्न जरूर.
मैन्युफैक्चर.
कुठे?
तलोजा.
तलोजा. इकडे काय मग?
इधर भी अपना गला है.
इधर उमेदवार कौन है?
मतलब?
इलेक्शन शुरू है, मालूम है क्या?
नहीं नहीं.
इलेक्शन चालू आहे, माहिती आहे का?
हा, चालू आहे.
काय वाटतं तुम्हाला मोदी सरकार बाबत?
चांगला वाटत, चांगला.
छान आहे का मोदी सरकार? छान आहे का, चांगलं आहे का?
चांगला आहे ना.
आता परत निवडून द्यायला पाहिजेत का मोदींचे उमेदवार?
हा हा हा.
इथं कोण आहे मोदींचे उमेदवार?
मोदीचा उमेदवार तो
तुम्हाला माहिती आहे काय? मिहीर कोटेचा इथं उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात संजय दिना पाटील आहेत. कोणासोबत जातील लोक?
नाही, आपल्याला माहिती नाही.
नाही माहिती. तुम्हाला माहिती आहे का?
नाही नाही.
मतदान करता का तुम्ही? मतदान करता का? कोणत्या मतदारसंघामध्ये मतदान आहे?
मी कुर्ला, कुर्ला.
लोकसभेचे उमेदवार कोण आहे तुमच्याकडे?
मी पण नवीन आहे इथे.
नवीन. लोकसभेची निवडणूक सुरू आहे.
माहिती आहे.
मिहीर कोटेच्या विरुद्ध संजय दिना पाटील अशी लढत होते. कुणाची हवा वाटते?
संजय दिना पाटील.
का वाटते संजय दिना पाटलांची हवा?
पहिला पण खासदार होता आणि काम केलं त्यांनी.
उद्धव ठाकरेंसोबत आहेत ते.
हा, तेच.
त्याचा फायदा होईल का त्यांना?
हा, उद्धव ठाकरेला फायदा होणार.
मिहीर कोटेचा उमेदवार आहेत.
ते नवीन आहे, आम्ही ओळख नाही त्यांची.
मनसे त्यांना साथ देणार आहे मिहीर कोटेचांना, त्याचा फायदा होईल का?
नाही होणार, मला वाटतं नाही होणार.
एकनाथ शिंदे पण त्यांच्या सोबत राहतील, त्यांची शिवसेना.
नाही.
नाही होणार. संजय दिना पाटलांबद्दल का विश्वास वाटतोय मतदारांना?
आम्ही या एरियाचे माणूस आहे, कांजूरगावचे.
आम्हाला त्यांनी पहिला खासदार होता, काम केलंय त्याच्या.
चांगलं काम केलं. कुठे काम करता तुम्ही? काम कुठे करता? निवडणूक सुरू आहे इकडे, माहिती आहे का? जे मोदी सरकार आहे, मोदी सरकारला मुंबईकर साथ देतील का?
इंटरेस्ट नाही.
इंटरेस्ट आहे. इलेक्शन सुरू आहे, माहिती आहे का? कोण उमेदवार आहेत?
उसके बारे में मुझे नहीं मालूम,
नहीं मालूम. मोदी की हवा है क्या?
नहीं बता सकता मैं.
मोदींची हवा दिसते का मुंबईत?
अभी मैं क्या बोलूं भाई, इलेक्शन का टाइम है, कौन जीतेगा कौन हारेगा.
नहीं, हवा दिख रही क्या मोदी की?
नहीं, मोदी का तो इधर कोई हवा नहीं.
नहीं हवा, फिर किसकी हवा है इधर?
इधर शिवसेना.
शिवसेना. किसकी शिवसेना? उद्धव ठाकरे की शिवसेना का शिंदे?
उद्धव ठाकरे.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा दिसते मुंबईत?
हिंदी साहब, हिंदी हिंदी बोलिए, हिंदी.
हवा किसका दिख रहा है बम्बई में?
हवा संजय दीना पाटिल का.
संजय दीना पाटिल. बम्बई में मोदी आए थे कल, उनका रोड शो हुआ. उसके बाद बम्बई में मोदी का वोटिंग बढ़ सकता है क्या?
वो मालूम नहीं, इधर से भाव आएंगे.
संजय दीना पाटिल मिहीर कोटेचा नहीं आएंगे?
जी. भाव आएंगे, भाव.
भाव आएंगे. भाव का निशानी क्या है? निशानी क्या है? चिन्ह क्या है?
मसान, मसान.
मशाल. निवडणूक सुरू आहे.
मला एवढं माहित नाही.
उमेदवार कोण आहे माहिती आहे का?
इकडचा खूप जण आहेत.
खरी लढत कोणामध्ये आहे? नाही माहिती. संजय दीना पाटील उमेदवार आहेत.
हा.
मिहीर कोटेचा आहेत.
दौलत खान आहेत, दौलत खान आहेत.
कोणाची हवा दिसते?
हवा संजय दिना पाटीलची पण आहे, दौलत खानची पण, मीर कोटेचाची पण आहे.
किसका हवा है मुंबई में?
मुंबई में हवा बदलाव की हवा है, चेंजेस.
क्या चेंजेस करना है?
भाजपा हटाओ, देश बचाओ.
क्यों हटाने का बीजेपी?
क्या करना है? जात पात का नारा लगाता है, हिंदू मुस्लिम को लड़ाता है, महंगाई बढ़ाता है, बेरोजगारी बढ़ रही है.
उद्धव ठाकरे को साथ देंगे क्या?
उद्धव साहब के साथ तो हम लोग है ही है ना.
क्यों है आप लोग उनके साथ?
गद्दारों का उनको हटाओ, देश को बचाओ.
आप तो पहले वोटिंग नहीं करते होगे ना शिवसेना को?
क्यों? हम शिवसेना को पहले से वोट करते हैं. हम महाराष्ट्र वाले भी शिवसेना को वोट नहीं करेंगे तो किसको करेंगे?
क्यों शिवसेना को वोट करते आए आप?
भाई, हमारा महाराष्ट्र के हित की बात करता है इसलिए.
उद्धव ठाकरे सीएम थे, उस वक्त का काम उनका कैसा था?
हाँ, सीएम थे, अच्छा था, बेस्ट था, अच्छा था.
उस काम पर उनको वोट मिल सकते हैं क्या?
इंशाअल्लाह मिलेगा.
निवडणूक लागलेली माहिती आहे तुम्हाला? नाही माहित. उमेदवार कोण आहे तिथे?
उमेदवार आयडिया नाही, कारण मी हो.
मतदान करता का तुम्ही? ठाण्यात करता मतदान?
हो, मी
ठाण्यात कोणाची हवा आहे? ठाण्यात कोणाची हवा आहे?
I think
मशालची का धनुष्यबाणाची?
धनुष्यबाण.
हो. कोणत्या मतदारसंघात येतं तुमचं मत?
मुलुंडचा आहे, राजन विचारे, ठाण्याचा आमचा.
ठाण्यात येतं. राजन विचारेंची हवा आहे की म्हस्केंची नाही का?
राजन विचारे. नाही.
का नाही म्हस्के?
ते काही आता ती त्यांची इंटरनल कारण आहे, ते काही स्पष्ट करणार नाही.
मतदार राजन विचारेंसोबत आहे.
हा, सगळे हवा त्यांचीच आहे.
निवडणूक सुरू आहे.
हा.
कोणाची हवा आहे?
हा?
हवा कोणाची?
हवा दोघांचीच चालू आहे.
कोणाची, भाजपची की शिवसेनेची?
भाजपची पण आहे आणि यांची पण, मशालची पण.
संजय दीना पाटील निवडून येऊ शकतात?
बहुतेक.
आणि मिहीर कोटेचांबद्दल काय वाटतं?
ते त्यांचा पण प्लस मायनस वर आहे.
तुम्ही कोणासोबत जाल सर्वसामान्य?
तर बघूया.
ठरवलं नाही?
ठरवलं नाही अजून.
नाही करत. तुम्ही करता का मतदान? इकडे आता हवा कोणाची दिसते?
बीजेपी की है.
कोण आहे बीजेपीचे उमेदवार?
उम्मीदवार जर अरे मोदी को मेन देखते हैं.
मिहीर कोटेचा. मोदी को क्यों देना है, चुन के क्यों देना है?
अच्छा कर रहा है.
10 साल में किया क्या काम अच्छा?
किया है काम.
बेरोजगारी बढ़ी है महाराष्ट्र में, ऐसे बोलते हैं.
बेरोजगारी किधर बढ़ी है? काम तो सबको मिल ही रहा है. पैसा पहले का 3000 4000 पगार था.
महंगाई बढ़ी बढ़ी है.
पैसा भी तो बढ़ा है ना सबका, पगार पानी भी आना चाहिए.
आना चाहिए फिर. यायला पाहिजे का मोदी? काय वाटतं तुम्हाला?
काय वाटणार, कोण आलं सगळं तेच करणार.
पण ते म्हणतात मोदीच यायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला?
कोण आले तरी सगळे गरिबासाठी कोणच नाहीये.
तरी पण आशा ठेवली पाहिजे ना.
हे काय आशा ठेवणार कोणावर? सगळे काय सगळे काम तर कोण करतच नाहीये.
महागाई वाढली.
महागाई वाढली आहे, सगळं वाढलंय.
आता तुमच्या एरियात कोणाला निवडून देतील लोक?
बघू आता लोकांचं काय.
मिहीर कोटेचा की संजय दीना पाटील?
बघू आता कोणी.
परवा तर निवडणूक आहे.
हातात वोटिंग करतील त्याच्यावरती आहे.
त्यांनी कसं त्यांचं ठाम मत सांगितलं, ते का ठाम असतील?
हा, आता बघू आता काय काय होईल ते.
ते करते. कोण उमेदवार आहे इथं?
मिहीर कोटेचा.
येतील का निवडून मिहीर कोटेचा?
आए थे, आए थे, अभी आए थे.
आए थे, इधर ही आए थे. संजय दीना पाटिल उनके खिलाफ है, पुराने सांसद रह चुके हैं संजय दीना पाटिल, उनके बारे में मालूम है आपको?
नहीं, ज्यादा तो नहीं मालूम, पर टक्कर है दोनों में टक्कर.
मोदी जी को चुन के देना है क्या फिर?
मोदी को लाना है.
क्यों क्यों लाना है?
अभी वही चल रहे, अच्छे से सब चला रहे हैं.
मुंबई में तो नाराजगी है मोदी साहब के खिलाफ.
विपक्ष तो नाराज रहेगा नहीं, बिल्कुल विपक्ष नाराज, कंपटीशन तो रहेगा, विपक्ष तो रहेगा.
उद्धव ठाकरे का काम कैसा लगा आपको?
पहले बाला साहेब ठाकरे थे तो अच्छा था, उसके बाद थोड़ा सब ये होते गया.
उद्धव ठाकरे पे नाराजगी है?
हाँ, है ही सब सब.
पण उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. मिहीर कोटेजा की संजय दिना पाटील, नक्की कोणाला निवडून द्यायला पाहिजे, लोकांची मतं काय आहे, मुंबईचा कल काय आहे याचा मागोवा घेतला. कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबईमध्ये सभा घेतली आणि त्या सभेनंतर मुंबईचं वातावरण बदललंय का हे पाहण्याचा आपण प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नालिस्ट विशाल संदीप खळे, bhandup.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.